नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं Priya's kitchen मराठीमध्ये. आता शिळ्या चपात्या तर ह्या दररोज सर्वांच्या घरी उरतच असतात. तर तुम्ही शिळ्या चपातीपासून काय काय बनवता? आपण शिळ्या चपातीचे पोहे तुकडे बनवतो किंवा शिळी चपाती अशीच गरम करून चहाबरोबर खातो. पण आज आपण काहीतरी स्पेशल बनवणार आहोत. शिळी चपाती चहाबरोबर न खाता आज आपण तिचे मस्त असे वडे बनवणार आहोत. चला मग तुम्हाला दाखवते मी ते कसे बनवले ते. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, खूप छान रेसिपी आहे, तुम्हाला आवडणारी आहे आणि खूप छान असा हेल्दी नाश्ता आहे. त्यासाठी कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलं, त्याच्यावरती अर्धा चमचा जिरे घातले आणि अर्धा चमचा मोहरी. आता ते चांगलं फुललं की त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सहा सात कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आहेत. कढीपत्ताही चांगला आपला मस्त असा तळला गेला की लगेचच आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा हिरवी मिरची, आलं, लसूण आणि धन्याचं वाटलेलं वाटण. आता तुम्हाला जर जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. अर्धा चमचा हळद घातली आणि अर्धा चमचा गरम मसाला किंवा तुम्ही चाट मसालाही या ठिकाणी वापरू शकता. आता उकडून घेतलेले बटाटे त्या त्यामध्ये घालून दिले. तीन बटाटे या ठिकाणी मी वापरलेले आहेत. बटाटे मस्त कुस्करून घातले, वरून मीठ घातलं आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि जास्त चटपटीत चव येण्यासाठी त्यामध्ये मी अर्धा लिंबूही पिळलेला आहे. जर तुम्हाला लिंबाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही याऐवजी चाट मसालाही वापरू शकता. आता बटाट्याचे तुकडे थोडे मोठे असले कारणाने मी अशा पद्धतीने स्मॅशरच्या सहाय्याने ते स्मॅश करून घेतलेले आहेत. आता आपली चटणी बनवून तयार झाली, त्याला साईडला ठेवू. आता बेसन पिठाचं एक मिश्रण तयार करून घेऊ. एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं, ओवा अशा पद्धतीने हाताने कुस्करून घातला आणि एकदम एक चिमूटभर सोडा घातला. आता या ठिकाणी आपण पाणी टाकून एकदम अशी पातळसर त्याची पेस्ट बनवणार आहोत. पाणी एका वेळेस जास्त टाकू नका, त्यामुळे पेस्ट एकदम पातळ होईल. पाणी थोडे थोडे करूनच घाला. हे बघा, अशा पद्धतीची एकदम पातळ नाही किंवा घट्टही नाही, अशा पद्धतीचे आपण बटाटे वडे करायला करतो ना, त्याच पद्धतीचे आपल्याला बेसनाची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही शिळी चपाती आहे, या ठिकाणी मी दोन चपात्याचा वापर केलेला आहे. आता ग्लासाच्या वाटीच्या सहाय्याने, ज्याला धार असेल अशा ग्लासाच्या सहाय्याने मी अशा पद्धतीने चपाती ही गोल गोल कापून घेतलेली आहे, जेणेकरून ती दिसायलाही छान दिसते. आता तुम्हाला जर याचा वेगळा आकार पाहिजे असेल तर तुम्ही आकार वेगळाही देऊ शकता, म्हणजे त्रिकोणी कापही चपातीचे तुम्ही करून घेऊ शकता. आता या ठिकाणी चपाती अशा पद्धतीने गोल कापून मी त्याच्यामध्ये आपण जी बटाट्याची चटणी बनवली होती ना, त्याचा एक गोळा अशा पद्धतीने चपटा करून त्याच्यामध्ये ठेवलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वडे तयार करून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या साईडला मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ह्या बेसनाच्या मिश्रणात आपण वडा बुडवून तेलामध्ये सोडणार आहोत. तेल छान कडकडीत गरम करायचे. आपली चपाती अगोदरच भाजली असल्या कारणाने वडे भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही.
तेल छान गरम होऊ द्यायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने बेसनाच्या मिश्रणात बुडवून आपल्याला हे चपातीचे वडे सोडायचे आहेत आणि छान दोन्ही साईडनी खमंग असे शेकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आणखी क्रंची हवे असतील तर तुम्ही आणखी लाल रंगावरती तळू शकता. एकदम मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला हे वडे तळायचे आहे. गॅस जास्त फुल करायचा नाही किंवा एकदम जास्त कमीही करायचा नाही. आता मी तुम्हाला एक वडा कापून दाखवते. हे बघा किती छान आपले वडे बनवून तयार झाले. सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक नक्की करा.